बूथ समिती आणि समन्वय समिती स्थापन करण्याच्या अनुषंगाने काँग्रेस सेवा दलाच्या वतीने भरवली बैठक. कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या पुरुष आणि महिला समित्यांची बैठक एकत्रितपणे कडेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यामध्ये नुकतीच पार पडली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बूथ समित्या आणि समन्वय समित्या स्थापन करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. तसेच सांगली जिल्हा हा काँग्रेसच्या मूळ विचारांचा जिल्हा असल्यामुळे सांगली लोकसभेची उमेदवारी काँग्रेस विचारांच्या परंपरेचा समृद्ध वारसा लाभलेल्या वसंतदादा पाटील यांच्या सक्षम वारसदार म्हणजेच विशालदादा पाटील यांना उमेदवारी मिळून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासात्मक राजकारणामध्ये सकारात्मक योजना योगदान दिलेल्या काँग्रेस विचारांच्या परंपरेला समृद्ध करण्याची भूमिका इंडिया आघाडीने घ्यावी आणि त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचे पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये जोमाने काम करावे यासाठी सर्वानुमते विचारमंथन व आवाहन करण्यात आले. त्याचबरोबर विद्यमान सक्रिय सदस्यांपैकी मुसा इनामदार यांची उपाध्यक्षपदी, जयराम मोरे यांची कार्याध्यक्षपदी, सचिन दाईगडे, कृष्णा ढाणे, समीर शिंदे, अधिकराव इंगळे यांची सरचिटणीसपदी, सचिन पोळ यांची खजिनदारपदी आणि संजय जाधव यांची सचिवपदी नियुक्ती करून उपाळे मायणीचे राहुल घारगे आणि खंबाळे औद येथे अशोक मांढरे यांची सदस्यपदी नियुक्ती करून सर्वांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत. त्याचबरोबर संजय जाधव यांची आसद सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल उपाध्यक्ष माननीय संदीप माने व दोन्ही समितींच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना सांगली जिल्हा उपसंघटक माननीय विजयसिंह घारगे यांनी सांगली जिल्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सांगलीमध्ये आलेल्या शिवसेना उबाठा गटाचे संजय राऊत यांनी केलेल्या बेजबाबदार विधानाचा जाहीर निषेध करण्याचा ठराव मांडलाय आणि तो सर्वानुमते पारित करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे वटवृक्ष कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या विचारांचे नेतृत्व करणारे विद्यमान आमदार माजी डॉक्टर विश्वजित कदम हे एका बाजूला अत्यंत जबाबदारीने आणि समर्पक भावनेने पक्षाचे आणि लोकहिताचे काम करत असताना त्यांच्या संघटनात्मक कार्याला बेजबाबदारपणे आव्हान देत त्यांच्याबद्दल संजय राऊत यांनी केलेल्या बेजबाबदार वक्तव्याबद्दल कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. स्वागत प्रास्ताविक योगेश महाडिक यांनी केले तर अधिकराव इंगळे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी सेवा दलाचे सांगली जिल्हा उपसंघटक माननीय श्री विजयसिंह घाडगे तसेच महिला काँग्रेसच्या सुवर्णाताई पाटील यांचे सह सेवा दलाचे अध्यक्ष योगेश महाडिक तसेच महिलाध्यक्ष नयना शिंदे यांचे सह दोन्ही समितीतील सर्व प्रमुख पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.